रिक्षा चालवायचे, त्याचा पोरगा झाला करोडपती. तर कोण आहे हा खेळाडू हे आपण पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. IPL mega लिलावाच्या दुसऱ्या दिवशी आज एका खेळाडूवर पैशाचा अक्षरशः वर्षाव झाला आहे. IPL mega लिलावाच्या दुसऱ्या दिवशी दिल्ली कॅपिटल्सने राईट टू मॅच वापरून वेगवान गोलंदाज मुकेश कुमारला 8 कोटी रुपयांना विकत घेतले. तर मुकेश कुमारने IPL 2024 हंगामात दिल्ली कॅपिटल्ससाठी संयुक्त सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज म्हणून आपली छाप पाडली. दमदार कामगिरी करूनही त्याला लिलावापूर्वी सोडण्यात आले. मात्र दिल्ली कॅपिटल्सने पुन्हा एकदा मुकेश कुमारवर विश्वास व्यक्त केला आणि त्याला 8 कोटी रुपयांना विकत घेतले. IPL 2024मध्ये मुकेश कुमारची कामगिरी खूप चांगली होती. तर मुकेश कुमारला दिल्ली कॅपिटल्सने 8 कोटी रुपयाला विकत घेतले आहे. पंजाब किंग्सने मुकेश कुमारसाठी बोली लावली, पण शेवटी दिल्लीने मुकेश कुमारला त्याच्या टीममध्ये घेण्यासाठी खास खेळी खेळली आणि RTMचा वापर केला. त्यानंतर प्रीती झिंटाही उदास दिसत होती. या हंगामात मुकेश कुमारने पंजाबचे प्रतिनिधित्व करावे अशी प्रीतीची इच्छा होती. मुकेश कुमार हा गोपालगंज जिल्ह्यातील काकरकुंड गावाचा रहिवासी आहे. बिहारहून कोलकाता येथे जाऊन त्याने आपली ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. मीडिया रिपोर्टनुसार मुकेशचे वडील रिक्षा चालवायचे आणि आपल्या मुलाचे सरकारी अधिकारी व्हावे अशी इच्छा होती, त्यांची इच्छा होती. त्यांनी CRPFची परीक्षाही दिली होती, पण यश न मिळाल्याने हार न मानता त्याने आपली स्वप्न चालू ठेवले आणि नवीन मार्ग शोधला. आज त्याने क्रिकेट जगतात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. तर वडील ॲटो चालवायचे, रिक्षा चालवायचे, पण त्याला आज 8 कोटी रुपये भेटले आहेत. अशी आहे मुकेश कुमारची संघर्षमय कहाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.